आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
सावली बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याअंतर्गत लोकजागृती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड यांच्याकडून दिला जाणारा राज्यस्तरीय धम्मसारथी पुरस्कार आंबेडकरी व धम्म चळवळीमध्ये समर्पित योगदान देणारे उपासक उपासिका या सर्वांना सन्मानपूर्वक धम्मसारथी पुरस्कार बहाल करण्यात आला. नांदेड येथील पृथ्वी लॉन्स या ठिकाणी दोन फेब्रुवारी रोजी बारा वाजता झालेल्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक खुरगाव येथील श्रामणेर भिक्खू प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पय्याबोधी महाथेरो हे होते. पुरस्कार गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी लोकजनशक्ती पार्टीचे प्रदेश महासचिव प्रशांत ननवरे हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर संगीता घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध लेखिका नगरसेव माजी नगरसेविका करुणाताई जमदाडे, सुभाष काटकांबळे, मुख्य आयोजक विजयकुमार शितले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे स्वागत स्वागताध्यक्ष नांदेडचे सुप्रसिद्ध युवा उद्योजक तथा गोल्डमॅन सोनुभाऊ संकपाळ हे होते. या सोहळ्यात बौद्ध वधूवर पालक परिचय महामेळावा सुद्धा संपन्न झाला. मोठ्या संख्येने वधूवर पालक यावेळी उपस्थित होते. त्यांनी या परिचय महामेळाव्यातून योग्य वधूवराची निवड होत असते. हा समाजाला दिशादर्शक असा उपक्रम आहे. सावली बौद्ध वधूवर सूचक केंद्राच्या उपक्रमातून जवळपास दोनशे विवाह पार पडले आहेत. गौरव सोहळा व पालक परिचय मेळावा पार पाडण्यासाठी संयोजन समितीचे विजयकुमार शितळे, राहुल पुणगे, अशोक हनवते, गंगाधर दामोदर, मिलिंद मुळे, शेषराव हनुमंते, हेमा कांबळे, शीला शितळे, महानंदा सूर्यवंशी, आशा पाटील, ललिता गंगातीर आदींनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज लोकजागृती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने संयोजक विजय कुमारजी सितळे संस्थापक अध्यक्ष आहेत. स्वागत अध्यक्ष सोनू शंकपाळ या ठिकाणावर होता. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभाषदादा काटकांबळे, डी पी गायकवाड साहेब जमदारे टेलर, युवा नेते राहुल चिखलीकर शंभरगावकर सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांताई दुथडे ज्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये महत्वाचे योगदान राहिलेलं आहे, सुजाता महिला मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही धम्मसारथी पुरस्कार देऊन सन्मानित केलं. पद्माकरजी सोनकांबळे आहेत, त्यांचंही आंबेडकरी चळवळींना महत्वाचं योगदान आहे. लोकांच्या सुखादुखामध्ये जा धावून जाणारा एक समाजसेवक म्हणून पद्माकरजी सोनकांबळे यांच्याकडे बघितल्या जाते. अशी बरीचशी मान्यवर आहेत की ज्यांचं महत्वाचं योगदान राहिलेले, पत्रकार खाडे जे असतील, पत्रकार हौजेकर असतील, अशी बऱ्याचशा मान्यवरांना आंबेडकरी चळवळीत योगदान देणाऱ्या, समाज उपयोगी काम करणाऱ्या लोकांना धम्मसारथी पुरस्कार देऊन लोक जा जनजागृती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने विजयकुमारजी शितळे यांच्याकडून सन्मानित करण्यात आलं, त्यांच्या टीमकडून सन्मानित करण्यात आलं. सोनू शंकपाळ यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. मागील सहा वर्षापासून लोकजागृती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने वधूवर परिचय पालक मेळाव्याचं आयोजन केल्या जात आहे. आतापर्यंत दीडशे विवाह या संस्थेच्या माध्यमातून संपन्न झालेले आहेत. चांगले त्यांना वधूवर एकमेकांना मिळालेले आहेत आणि सुखाचा ते संसार करत आहेत. विजय कुमारजी शितळे आणि त्यांची जी टीम आहे हे एक भावाची भूमिका, एका मुलाची भूमिका बजावत आहेत. अनेक आई वडिलांना म्हणजे सुखी करत आहेत. कारण या काळामध्ये मनासारखा मुलगा मिळणं, मुलासा मनासारखी मुलगी मिळणं हे दुरापास्त झालेलं आहे. कारण सर्वजण क्वालिटी पाहत आहे, डॉक्टर डॉक्टर पाहत आहे, इंजिनियर इंजिनियर पाहत आहे, प्राध्यापक प्राध्यापिका पाहत आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातला दुरावा कमी व्हावा, लवकरात लवकर त्यांना म्हणजे वधूवर मिळावेत आणि मायबापांचं ओझं हलकं व्हावं, एक अतिशय चांगला उपक्रम विजय कुमारजी शितळे हे त्यांची संपूर्ण टीम राबवत आहे. त्यामुळे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय आणि या ठिकाणावर आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. इथे थांबतो. सर्वांचं मंगल हो.
जनजागृती बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून विजय भैया शितळे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वधूवर परिचय मेळावा आणि वधूवर पालक परिचय मेळावा, अर्थात वधूवर आणि पालक हे दोन्ही अतिशय महत्त्वाचे घटक आहेत कुटुंब संस्थेमधले आणि म्हणून त्या दृष्टीने त्यांनी अतिशय विचारपूर्वक हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला चांगला उत्तम प्रतिसाद पण मिळालेला आहे. मागच्या पाच सहा वर्षापासून मला वाटतं ते मेळावा आयोजित करतात आणि जवळपास त्यांच्या माध्यमातून दोनशेच्या वर विवाह आजपर्यंत यशस्वीरित्या त्यांनी जुळवलेले आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे वधूवरांचा आणि आई वडिलांचा पण. तर मी या माध्यमातून एवढंच या नवीन पिढीला सांगू इच्छिते की आज आपल्याकडे सगळं आहे, एज्युकेशन आहे, पैसा आहे, वैभव आहे, ऐश्वर आहे, पण वेळ कमी आहे. प्रत्येक घरामध्ये सगळे जॉबला आहेत, वेळेची तडजोड करावी लागते आणि स्थळ आपल्या मनासारखं शोधणं ही गोष्ट सोपी नाहीच आहे, ही गोष्ट खूप अवघड आहे. एका आईला जावई आणणं, जावई शोधणं, एका आईला सून आणणं, सून शोधणं खूप अवघड गोष्ट आहे, तितकी संवेदनशील गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या संवेदनशील गोष्टी असतात त्या खूप अतिशय संवेदनेने आणि जाणीवपूर्वक जपून कराव्या लागतात आणि तिथे तडजोडी पण कराव्या लागतात. तर मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण काही गोष्टींची तडजोड करावी. एका गोष्टीवर हट्ट करून बसू नये की मला अमुकच पाहिजे तमुकच पाहिजे, कारण तडजोडी केल्याशिवाय आयुष्य पुढे सरकत नाही, समा समस्या संपत नाही आणि जीवन आपलं सहज सुलभ होत नाही, सुकर होत नाही. आणि म्हणून कुठेतरी आपली महत्वाकांक्षा असते की आपल्याला सगळं छान मिळावं, स्वप्नातल्यासारखं मिळावं, पण कुठेतरी तडजोड ही करावी लागते. समजा एखादी गुणी देखणी मुलगी असेल, संस्कारी सोजवळ मुलगी असेल आणि गरीब घरातली असेल तर करायला हरकत नाही. मुलगा प्रायव्हेट जॉब करतो, पगार चांगला आहे, निर्व्यसनी आहे, दिसायला चांगला आहे, तर आपल्याला त्याला स्वीकारायला हरकत नाही. म्हणजे सरकारी नोकरीच म्हणून आपण आईवडिलांनी पण अडून बसू नये. अशा सगळ्या गोष्टी ह्या तडजोडीने आपण जर समजा एका विचाराने करत आलो तर निश्चितपणानं आपला काळ संसाराचा सुखी जाईल, आपल्या वेळ वाचेल, आर्थिक आपला आर्थिक दृष्टिकोनातून पण खूप फायदा होईल. आणि अशा पद्धतीनं ह्या मेळाव्याचे आपण लाभ घ्यावेत अशी समाजातल्या युवक युवतींना आणि आई वडिलांना या माध्यमातून मी विनंती करते, अपील करते. आणि संजय भाऊ शितळे आणि त्यांच्या टीमचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी समाजासाठी हा मंच उभा केला. अशी मंच उभा करणं पण खूप समाजाची गरज आहे, आजच्या काळाची गरज आहे. हे काम खूप अवघड आहे, पण समाजाच्या सपोर्टशिवाय हे शक्य होणार नाही. समाज सपोर्ट करतो आणि निश्चितपणाने विजय भैया चितळेसारखे युवक, आपल्या सर्वांसारखे युवक असे टीम घेऊन पुढे येतात आणि समाजाचा मार्ग सुकर करतात. धन्यवाद. मी डॉक्टर करुणा जमदाडे, माजी नगरसेवक, साहित्यिका या ठिकाणी. जय भीम.